नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी सुकट आणि सांडग्याची भाजी बनवलेली आहे. अतिशय चमचमीत आणि झणझणीत अशी ही भाजी झालेली आहे. ही आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. तर ही सुकट सांडग्याची चमचमीत भाजी मी कशी बनवली, चला तर पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. तर आज मी इथे वड्याची म्हणजे सांडग्याची भाजी बनवणार आहे. हे चण्याच्या डाळीचे सांडगे आहेत, त्यासोबत इथे ही सुकट आहे, सुकी बारीक सुकट असते ती आहे. तर त्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. हा कांदा लसूण मसाला आहे, हा घेतला आहे मी दीड चमचा. अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे एक चमचा. एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. धना पावडर आहे एक चमचा. एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो आहे, एक हिरवी मिरची आहे, ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे मी, खवून घेतलं तरीही चालतं. अर्धा चमचा हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि हे दोन तीन मी कोकम घेतलेले आहेत. चला तर मग आता recipe ला सुरुवात करूया. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी सुक्कच अशी ही सुकट भाजून घेणार आहे, म्हणजे तेलाचा वगैरे वापर करणार नाही. सुक्कीच आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता सुकट छान भाजून घेतली आहे मी, काढून घेते. आता सुकट काढून झालेली आहे. आता मी हे वडे थोडेसे भाजून घेते. हे सांडगे मी कोरडेच भाजते. सांडगे देखील भाजून झालेले आहे, छान डाग पडेपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. आता हे देखील मी काढून घेते. आता हे सांडगे आपले भाजून झालेले आहेत, यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि सुकटीमध्ये सुद्धा मी पाणी घालते, म्हणजे हे आपल्याला धुवून घ्यायचंय. आता त्याच कढईमध्ये मी अडीच चमचे इतकं तेल टाकते, मिरच्या घालते, एक कांदा घालते, थोडासा हिंग आहे तो घालते, अगदी पाव चमचा इतका. आता कांदा छान लाल लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा लाल झालेला आहे. आता ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ही घालते. अद्रक लसूणची पेस्ट परतून झालेली आहे. आता मी हे टोमॅटो घालते.
आता हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर घातलेली आहे. आता हे सांडगे घालते. सांडगे शिजण्या इतपत मी पाणी घालते, म्हणजे अगदी अर्धा ग्लास इतकं. आता वरतून झाकण ठेवते आणि एक पाच मिनिटं छान एक वाफ काढून घेते. पाच मिनिटं झालेली आहेत. सुकट घातलेली आहे. आता वरतून ही कोकम टाकते, छान मिक्स करून घेते. पुन्हा एक पाच मिनिटं मी वाफ काढून घेणार आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. पुन्हा सुकट घातल्यानंतर छान तेल वगैरे सुटलेलं आहे भाजीला. आता यामध्ये मी हे ओलं खोबरं आहे हे घालते. सुकट सांडग्याची भाजी तयार आहे. अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही भाजी केलेली आहे मी. तर तुम्हाला माझी ही सुकट सांडग्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.